येऊन दे ना, थोडे फॉलोअर्स वाढतील असं त्याला. इकडची. श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण करणार आहेत बायसेप आणि ट्रायसेप वर्कआउट. आपल्याला आता 1-2 महिन्यामध्ये 15 किलो वजन कमी करायचं टोटल. तर आजपासून आपण सुरुवात करतोय. आता जवळजवळ 1 ते 1.5 महिना वर्कआउट नाही केलेला, त्याच्यामुळे थोडा लाईट वेट आज छोटे मसल ट्रेन करणार आहे, कारण 2 दिवस सुट्टी आहे, 2 दिवसानंतर परत सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज बायसेप आणि ट्रायसेप मारणार आहे फक्त. आणि पार्टनर बघा आज आपल्याला, आपण आता रोज नवीन नवीन जिम मधल्या मुलांसोबत वर्कआउट करणार आहेत, जेणेकरून त्यांना पण काय चुकत असेल ते पण समजेल आणि त्यांचा थोडा वर्कआउट फॉर्म चांगला होईल, त्यांचा फायदा होईल, माझा पण फायदा होईल, कारण कॅमेरा पकडायला पाहिजे ना कोणतरी. चला चला आता पहिल्या सेटमध्ये भेटू. तर मित्रांनो, आपण पहिले बोथ आर्म डंबल केला, 3 सेट वॉर्मअपचे, याच्यामध्ये फुल हाय रेपिटेशन म्हणजे डायरेक्ट डेड सेट घेतला आपला डेड. आता त्याच्यानंतर आपण मेन सेट सुरुवात करणार आहे, तुम्हाला दाखवतो मेन सेट म्हणजे पहिला काय मारतो ते. तर मित्रांनो, आपण पहिला सेट मारतो आपण पुश डाऊन पुली, पण याच्यामध्ये थोडा वेगळा व्हेरियंट मारणार आहे. पहिले नॉर्मल आपण जॉईन करणार आहेत, सेम हे असे 10 मारायचे आणि नंतर 10 वाईट, असं आपलं एक सेट असणार आहे. असे आपले टोटल 4 सेट मारायचे. पहिले पुढे थांब, इथं पुन्हा तू बाहेर पड, मार, जॉईन मार 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता बाहेर कर 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 स्टॉप. तर मित्रांनो असा सेट आहे. आता याच्या आम्ही 4 सेट मारून घेतो. तुम्हाला पुन्हा 4 सेट मारलेत, 5वा आपण ड्रॉप सेट करतोय. पुश डाऊनला रोप लावलेले, 8-8 रेपिटेशन, एक एक प्लेट कमी करणार आहेत.
1 खाली पूर्ण स्ट्रेट कर. 2 3 4 5 6 7 8. जो हा पोझिशन मध्ये मार, जो या पोझिशन मारतो ही पोझिशन आहे बरोबर, पण यांनी जर का अजून नीट मारला तर त्याला अजून चांगला पेक्षा येईल. तर तुम्हाला तो सेट पण पोझिशन पण दाखवतो मी पुढे. चल 5 6 7 सोड. 1 2 3 4 5 6 7 8. थांब.
तर मित्रांनो आता यांनी जो सेट मारला तो पोझिशन आपण बघितलेले, तर आता याच्यामध्ये अजून परफेक्ट पोझिशन तुम्हाला दाखवतो मी. मार, तो असा पुश करतो ना, तो सरळ पुढं, एल्बो टाईट, फक्त अप आणि डाऊन, पूर्ण स्ट्रेच कर. तुम्ही जर का या फॉर्म मध्ये मारला तर तुमचा ट्रायसेप ग्रो व्हायला अजून मदत होईल. तुम्ही हा फॉर्म ट्राय करा.
येस, पुन्हा आपण सेकंड व्हेरिएशन घेतलं, वन आर्म डंबल. तुम्ही पोझिशन आणि फॉर्म बघू शकता, सेम या फॉर्म मध्ये पूर्ण आपला हात स्ट्रेट करायचे वरती, कारण आम्हाला तुम्हाला ट्रायसेप वरती चांगला प्रेशर येईल. आता आपण मारणार कसे आहेत, प्रत्येक टायमाला 12 12 मारतो, पण आज आपण थोडा वेगळा मारणार. या बाजूला 12, त्या बाजूला 12, परत रिपीट करणार आहेत. म्हणजे एका हातामध्ये 24 24 रेस्ट देऊन मारणार आहेत. तर याच्यामुळे तुमचा ट्रायसेप वरती चांगला टेन्शन येतो आणि त्याच्यामध्ये मसल चांगला ग्रो व्हायला मदत होते. याच्या आपण परत 3 सेट मारणार आहेत. ज्या टायमाला आपण डंबल पकडतो तो सेम खाली पकडायचे, जसं यांनी पकडलं आता. हे बघा, थर्ड व्हेरिएशन करायचे, क्लोज डिप्स, त्याला डायमंड डिप्स पण बोलतात. हा ट्रायसेपचा एकदम पॉवरफुल सेट आहे. सेम तुम्ही या पोझिशन मध्ये मारा, 20-20 रेपिटेशन मारायचे आणि 3 सेट करायचे. पण ट्रायसेप मध्ये चौथा व्हेरिएशन करतोय रिव्हर्स पुली लॉंग हेडसाठी. तर बघा त्याची पोझिशन आणि याचे 3 सेट करणार आहोत आपण. स्टार्ट कर, खाली पूर्ण सर, 1 2, खाली पूर्ण स्ट्रेच करायचे मारत असताना, 3 4 5, सेम या पोझिशन मध्ये 3 सेट मारायचे. 20 मारा पहिला आहे. झाले तुमचे. देख सकते हो आज अपने साथ आए तेजस भैया, और तेजस भैया बहुत जोर से, कल भी देखा रहेगा आपने ब्लॉग में. देखो तेजस भाई का बाइसेप ट्राइसेप का कट देखो. काल ब्लॉग बनवला पाहिजे का आपण? तू नको थांबू. तर मित्रांनो आपण आता ट्रायसेप मध्ये शेवटचं व्हेरिएशन करतो, किक बॅक डंबल. हा सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह सेट आहे. हे लोक बहुतेक लोक म्हणजे जिम मध्ये इग्नोर करतात, तर तुम्ही हा सेट ट्राय करा सेम या पोझिशन मध्ये. सर स्टार्ट कर. 1, शोल्डर लेवलला आणायचा आणि फक्त पुश करायचं बॅक साईडला. वरती जर का 2 सेकंड होल्ड केला तर अजून चांगला प्रेशर येईल. तर याचे परत आपण 3 सेट मारणार आहेत आणि पुढे बायसेपला भेटतो. झाले लॅट पुल डाऊन चेस्टवर. चांगला दिसतोय. नाही भाई, तू चांगला दिसतोय, येऊन दे ना, तेवढे फॉलोअर्स वाढतील रसिकाला भेटून. हा हे व्हिडिओ चालू आहे ना, तू काय तू मारा पक्का पोस्ट काय, तुम्हाला एवढाच दिसतोय. बाबा बाईसाहेब, बाबा बाईसाहेब. तर मित्रांनो परत तुम्हाला 15 दिवसांनी भेटू याच फॉर्म मध्ये, याच जागेवरती. तिला का पण तुमचा असेल, फक्त तिचा दर्जा आमचा असेल. तर मित्रांनो आपण आता ट्रायसेप वर्कआउट स्टॉप केलेला आहे आणि आता बायसेपचा आपण एक सेट म्हणजे सर्किट वर्कआउट बोलतात त्याला, तो 5 व्हेरिएशन करणार आहे. तर तुम्ही ते बघा आधी काय काय मारतोय. पहिले आपण करतोय डंबल कर्ल, ह्याच्या आपण 10 रेपिटेशन करणार सेम या पोझिशनमध्ये बोथ आर्म करायचे, कारण आपला हा सेट जास्त उचलून चालणार, त्याच्यामुळे स्मार्ट सेट मारा. 3 4 5.
9, 10. तर मित्रांनो, बायसेपचा आपला पहिला सेट झाला, पहिला व्हेरिएशन झाला, सॉरी. आता याच्यामधून आपल्याला लगेच हॅमर डंबल पुल करायचे, याचे परत 10 रेपिटेशन. स्टार्ट. हॅमर डंबल मारत असताना ग्रीप ही खालच्या बाजूला पकडायची डंबलच्या. स्टार्ट. 2. जेवढा तुम्ही होल्ड कराल तेवढा जास्त प्रेशर, पूर्ण रिलॅक्स करायचं ना बायसेपला. चेस्ट पासूनच खाली घे परत. 4, 5, 6, 7, 8, 9, last 10. Stop.
मध्ये आपला तिसरा आहे कर्ल पुली. हिचे परत आपण 10 रेपिटेशन मारणार आहेत. सेम स्लो, कारण वजन आपण कमी लावलेलं आहे, त्याच्यामुळे निगेटिव्ह रेपिटेशन मारतोय. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपला लगेच हॅमर पुली मारायची. त्याचे परत 10 रेपिटेशन, सेम तोच फॉर्म तेवढंच आहे. एल्बो फक्त क्लोज करायचे मारत असताना. Start. 1, 2, 3, 4, 5, come on, 6, 7, 8, 9, एक लास्ट. स्टॉप.
लास्ट व्हेरिएशन घ्यायचं आपल्याला कॉन्सन्ट्रेट डंबल. किती किलो? 5 किलो घेतो. इथं 7.5 बघ किती, 5 किलो असेल तर 5 घे, 7.5 घे. त्याने घेतलं.
बंद ठेवू का? चालू करूया.
चालू राहून दे, चालू मी करेन ते. इथं बस याच्यावरती इथं. या सेटचे परत आपल्याला 10 10 रेपिटेशन करायचे. तर मित्रांनो, असा आपला पूर्ण बायसेपचा वर्कआउट आहे. हा जो पूर्ण दाखवलो तुम्हाला असा आपला एक सेट असणार आहे. असे आपण टोटल 3 सेट मारणार आहेत. तर पहिला सेट झालेला रोहितने मारला, आता माझा नंबर आहे. त्याच्यानंतर वर्कआउट स्टॉप करणार आहे. जर का व्हिडिओ आवडले आणि जर का तुम्हाला असे नवीन नवीन टिप्स पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन पण दाबा. जय श्रीराम. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.